जगाला शांतीचा व देशाला क्रांतीचा संदेश देऊन समस्त मानवजातीच्या दुःखाचे मूळ कारण शोधून ते निवारण करण्यासाठी या जगाला चार आर्य सत्य व आठ अष्टांग मार्गाच्या तत्वज्ञानाची देण देणारे तथागत गौतम बुद्ध यांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. शिक्षणाचे दारे सर्वांसाठी खुले करण्याचं काम करणारे क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, हुजरेगिरी व मुजरेगिरी करून ज्यांच्या पाठीला बाक पडला तो बाक घालण्यासाठी ज्यांनी आपल्या अवघं आयुष्य पणाला लावलं आणि राजवाड्यापासून गाव कडापर्यंत जाणारा एकमेव राजा म्हणजे राजर्षी शाहू महाराज यांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. जी जात नसते ती जात असते, रक्ता मांसाच्या गोळेला खात असते तीच जात असते. अशा जाती व्यवस्थेच्या नावाखाली माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाकारणाऱ्या या समाज व्यवस्थेमध्ये माणुसकीचं तत्वज्ञान रुजवणारे महामानव, विश्वरत्न, भारतरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, दलितांचे कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांच्या जयंतीनिमित्त शतश नमन करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या व्यक्तिमत्वाचं वर्णन करत असताना मी इतकंच म्हणेन कि हीरे तो बहुत होते हैं लेकिन कोहिनूर जैसे नहीं, विद्वान तो बहुत हुए लेकिन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जैसे नहीं. मी माझ्यासाठी जगतो, मी माझ्यासाठी मरतो, आरशात पाहून स्वतःलाच नमस्कार करतो. या संकुचित वृत्तीला छेद देऊन मी समाजाचा देणेदार आहे. या उदात्त हेतून या ठिकाणी भीम जयंतीचं आयोजन करणाऱ्या सर्व आयोजक संयोजक मित्रांचं सर्वप्रथम मी अभिनंदन करतो की त्यांनी सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. सन्माननीय भीमपीठ, भीमपीठावरील सर्व सन्माननीय आणि आपण सर्व समोरील सन्माननीय. प्रत्येकास दोन माता असतात. एक माता जिच्या उदरातून जन्म घेतो, दुसरी माती जिच्यात सामावून जातो. माता आणि मातीमध्ये वेलांटीचा फरक असून तीच आपली भारतीय संस्कृती आहे. ज्या संस्कृतीला पाच हजार वर्षाचा इतिहास लाभला असला तरी सुद्धा या संस्कृतीमध्ये अस्पृश्य नावाचा एक कलंक होता आणि तो पुसण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी प्रयत्न केलेले होते. बालवयामध्ये असतानाच ज्यांना या ठिकाणी अस्पृश्यतेचे चटके सहन करावे लागले होते. शाळेत असताना वर्गामध्ये एके दिवशी शिक्षकांनी गणित सोडवण्यासाठी सांगितलं, गणित बोर्डवर सोडायचं होतं सोडवायचं होतं आणि वर्गामध्ये भीमराव रामजी आंबेडकर असा एकमेव विद्यार्थी होता की जो ते गणित सोडवू शकत होता. मात्र डब्याच्या पाठीमागे सुवर्णांचे डबे आहेत आणि ते बाटतील या कारणास्तव ज्यांना गणित सोडवण्यापासून नाकारण्यात आलं होतं. इतकंच नाही तर रेल्वे स्टेशनवरून जात असताना टांग्यामध्ये जाता जाता जात कळली म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या टांगेवाल्यानं अर्ध्यात उतरवण्यासाठी भाग पाडलं होतं. मात्र दुप्पट भाडं देऊ केल्यानंतर सामंजस्यापणे त्यांना नेऊन सोडण्यात आलं आणि तेव्हाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठरवून टाकलं की या समाजामध्ये समता निर्माण केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही आणि जर समता निर्माण करायची असेल तर अभ्यासाशिवाय पर्याय नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वप्न पाहिलं होतं.
ते म्हणजे या ठिकाणी समता निर्माण करण्याचं स्वप्न त्याला म्हणतात. जे झोपल्यानंतर पडतं त्याला स्वप्न म्हणत नाहीत, तर जे झोपू देत नाही त्याला स्वप्न म्हणतात. आणि असे विजय प्राप्त केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती म्हणजे फक्त ढोल ताशांच्या गजरामध्ये मिरवणूक काढण्यापुरती मर्यादित नाही, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती म्हणजे म्हणजे न्यायाचा उत्सव आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती म्हणजे स्त्री सन्मानाचा उत्सव आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती म्हणजे नव भारत निर्मितीचा उत्सव आहे. आणि अशा या उत्सवामध्ये आपण सर्वजण सहभागी झालात याबद्दलही आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे तेरा मध्ये उच्च शिक्षण घेण्यासाठी न्यूयॉर्कला गेले, त्यावेळेस त्यांना सयाजीराव गायकवाड यांनी मदत केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विदेशामध्ये उच्च शिक्षण घेऊन परत जेव्हा भारतामध्ये आले तेव्हा उच्च विभूषित असताना सुद्धा या भारतामध्ये जन्मानं श्रेष्ठ मानलं जाऊ लागलं, मात्र कर्मानं श्रेष्ठ मानलं जात नव्हतं, याची खंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटली. त्याच कालखंडामध्ये शाहू महाराजांनी माणगाव या ठिकाणी पहिली अस्पृश्यांची परिषद घेतली. त्या परिषदेसाठी अध्यक्षस्थान म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देण्यात आलं. आणि जेव्हा राजर्षी शाहू महाराज हे भाषणासाठी उठले आणि भाषणामध्ये असं म्हणाले की माझ्या प्रजेतील अस्पृश्य जनांनो, तुम्ही तुमचा खरा नेता निवडलेला आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुमचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि इतकंच नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त दलितांचे अस्पृश्यांचे नेते नाही तर हिंदुस्थानचे नेते होतील असं माझं मला मन सांगतंय. आणि आपण सर्वजण पाहतोय जे भाकीत शाहू महाराजांनी केलं होतं ते सत्यात उतरवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे नव्हे तर विश्वाचे नेते झाले, म्हणून त्यांना आपण विश्वरत्न असं म्हणतो. कारण वयाच्या बत्तीसव्या वर्षी एकोणीसशे तेवीस मध्ये जेव्हा त्यांनी the problem of the rupees नावाचा ग्रंथ लिहिला आणि त्या ग्रंथानं इंग्लंड विद्यापीठानं त्यांना डॉक्टरेट ही पदवी दिली. भारतावर इंग्रज सरकारचं राज्य होतं, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी स्थापन झाली तेव्हापासून भारतासाठी एक मध्यवर्ती बँक असावी अशा प्रकारची संकल्पना त्यांच्या डोक्यात होती, मात्र प्रत्यक्षात ती उतरत नव्हती. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा the problem of the rupees हा ग्रंथ अस्तित्वात आला आणि त्या ग्रंथाच्या मार्गदर्शक तत्वानुसार आरबीआय म्हणजेच एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस रोजी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आम्हाला सामाजिक सुधारक, धार्मिक सुधारक म्हणून आमच्याकडे प्रसिद्ध आहेत. पण डॉक्टर साहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जितकं अर्थतज्ञ म्हणून भारतात प्रसिद्ध आहेत त्याच्यापेक्षा कितीतरी पट त्यांना जागतिक पातळीवरील अर्थतज्ञ मानलं जातं. कारण केन्स यांनी मांडलेल्या विचारांना विरोध करून नवीन विचार मांडण्याची ताकद जर कुणामध्ये असेल तर ती फक्त विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यात होती आणि म्हणून त्यांना अर्थतज्ञ म्हणून ओळखलं जातं.
एकोणीसशे चोवीस साली समाजातील असणाऱ्या समस्या सरकार दरबारी मांडण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना केली. त्या सभेची स्थापना केल्यानंतर त्याचं ब्रीद होतं ते म्हणजे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माहिती होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते पिल्याशिवाय गुरगुरणार गुरगुरल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणूनच समाजातील सर्व लोकांना शिक्षण मिळावं, त्यांच्यापर्यंत शिक्षण पोचावं यासाठी एकोणीसशे पंचवीस मध्ये सोलापूर या ठिकाणी पहिलं वसतिगृह विद्यार्थ्यांसाठी मोफत काढण्यात आलं, ज्याच्या माध्यमातून या ठिकाणी जनजागृती निर्माण व्हावी आणि समाज परिवर्तन व्हावा हा उदात्त हेतू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा होता. एकोणीसशे सत्तावीस साली जेव्हा चौदार महाडच्या चौदार तळ्याचा सत्याग्रह केला त्यावेळी जे निसर्ग निर्मित असणारं पाणी होतं ते पाणी सुद्धा पिण्याचा अधिकार या ठिकाणच्या एका विशिष्ट वर्गाला नव्हता. जे पाणी पिण्याचा अधिकार या ठिकाणच्या हिंदूंना, मुस्लिमांना, शिखांना होता, इतकंच नाही तर पशु पक्ष्यांना होता. त्याही पुढे जाऊन गुरे, ढोरे, कुत्रे, मांजरे पाणी पिऊ शकत होते, मात्र या समाजातला स्पर्श माणूस हा ते पाणी पिऊ शकत नव्हता. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठरवलं की आपल्याला या ठिकाणी पाण्याचा सत्याग्रह करावा लागेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाणी पेटवलं आणि अख्ख्या जगामध्ये त्याची आग लागली आणि त्यांनी त्या ठिकाणी प्रत्यक्ष कर्ते सुधारक होते, त्या ठिकाणी जाऊन चौदार तळ्याचा सत्याग्रह केला. तेव्हा त्यांच्यावरही मोठ्या प्रमाणात अन्याय आणि अत्याचार या ठिकाणच्या लोकांनी केलेला होता. या अन्याय व अत्याचाराला न जुमानता ही जी व्यवस्था निर्माण केलेली आहे ती व्यवस्था निर्माण करणाऱ्या मनुस्मृती या ग्रंथापासून या समाजामध्ये चातुर्वर्ण व्यवस्था निर्माण झाली. जोपर्यंत आपण ही मुळं काढणार नाही, जोपर्यंत या ठिकाणी असणाऱ्या मुळातून आपण समूळ नष्ट करणार नाही, तोपर्यंत ही समाज व्यवस्था बदलू शकत नाही. आणि म्हणूनच एकोणीसशे सत्तावीस मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं आणि या समाजामध्ये समता निर्माण करण्याचा संदेश दिला. जेव्हा काळाराम मंदिर सत्याग्रह करायचा होता त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की आम्हाला मंदिरामध्ये प्रवेश करून फारसं काही साध्य होणार नाही, मात्र या ठिकाणच्या सवर्णांना आणि सर्व जनतेला समानता काय असते हे कळली पाहिजे आणि ती फक्त कळविण्यासाठी त्यांनी मंदिराचा सत्याग्रह केला होता. सायमन कमिशनने एकोणीसशे तीस मध्ये गोलमेज परिषदेचं आयोजन करण्याचं ठरवलं. तेव्हा एकोणीसशे तीस मध्ये पहिल्या गोलमेज परिषदेसाठी अस्पृश्यांचे प्रतिनिधी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे इंग्लंडला गेले आणि पहिल्या गोलमेज परिषदेमध्ये जेव्हा ते भाषण करायला उठले, ज्यांची लोकसंख्या ही फ्रान्स या देशाच्या लोकसंख्या इतकी असून भारतातील एक पंचमांश लोकांचं मी प्रतिनिधित्व करत आहे. पुढे जाऊन त्यांनी असं सांगितलं की भारतातील लोकांना स्वराज्य कसं हवं आहे. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की लोकांनी लोकांसाठी लोकांकरता चालवलेलं राज्य हे भारतामध्ये हवं आहे. हे पहिल्या गोलमे गोलमेज परिषदेमध्ये सांगत असताना त्यांनी सर्वप्रथम दुसरी गोलमेज परिषद एकोणीसशे एकतीस साली भरली होती. या परिषदेचा मुख्य उद्देश होता तो म्हणजे या ठिकाणी असणाऱ्या मतदारसंघांचा. या परिषदेसाठी महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दोघेही उपस्थित होते. परिषदेमध्ये असं ठरलं की हिंदूंसाठी, मुस्लिमांसाठी, शिखांसाठी स्वतंत्र मतदारसंघ द्यायचे. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा स्वतंत्र मतदारसंघाची मागणी देण्यास विरोध केला.
याच्यावर तोडगा काय काढायचा? आणि तेव्हा जेव्हा अस्पृश्यांना स्वतंत्र मतदारसंघ देण्याचं ठरलं त्यावेळेस महात्मा गांधी येरवड्याच्या तुरुंगामध्ये होते आणि तुरुंगामधून गांधीजींनी सांगितलं की जर अस्पृश्यांना स्वतंत्र मतदारसंघ दिले जात असतील तर मी या ठिकाणी प्राणांतिक आमरण असं उपोषण करणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसमोर मोठा पेच निर्माण झाला आणि सर्व समाजासमोरही पेच निर्माण झाला. एका बाजूला महात्मा गांधी आमरण उपोषणासाठी बसलेत आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला स्वतंत्र मतदारसंघ हवे आहेत. अशा परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवतेचा धर्म निभावण्यासाठी म्हणून आणि महात्मा गांधींना वाचवण्यासाठी पुणे करार करावा लागला, ज्या कराराच्या माध्यमातून स्वतंत्र मतदारसंघाऐवजी राखीव मतदारसंघ स्वीकारला. एकोणीसशे पस्तीस ला जेव्हा भारत सरकारने सार्वत्रिक निवडणुका घेण्याचं जाहीर केलं त्यावेळेस स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली आणि अठरा पैकी चौदा जागी विजयी उमेदवार झाले आणि विरोधी पक्षामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कणखरपणे राहिले. त्यानंतर एकोणीसशे बेचाळीस ला जेव्हा प्रथम त्यांनी मजूर मंत्रीपद स्वीकारलं त्यावेळेस या ठिकाणी असणाऱ्या मजुरांचं कल्याण करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या योजना अंमलात आणल्या आणि मजुरांचं कल्याण करून मजुराचे मुक्तीदाता म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ओळखलं जाऊ लागले. इंग्लंड ही लोकशाहीची जननी म्हणून ओळखली जात असली तरी सुद्धा जगातील सर्वात मोठी लिखित अशी राज्यघटना निर्माण करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस लागलेला कालखंड आणि या कालखंडामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना निर्माण केली आणि मसुदा समितीचे अध्यक्ष असल्यामुळं पूर्ण घटनेची जबाबदारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर होती. आणि राजेंद्र प्रसाद जेव्हा त्या घटना समितीवर बोलण्यासाठी उभा टाकले त्यावेळेस ते असं म्हणाले की संविधान निर्मितीमध्ये सगळ्यात मोठा योग्य निर्णय जर कोणता असेल तर तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मसुदा समितीच्या अध्यक्षपदी झालेली निवड होती. योग्य व्यक्ती योग्य पदावर बसला म्हणजे काय आविष्कार होतो हे सर्व जगानं पाहिलं आणि राज्यघटनेची निर्मिती झाली. एकोणीसशे पस्तीस साली येवले या ठिकाणी झालेल्या परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले होते की मी हिंदू म्हणून जन्माला असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही. त्यावेळेस त्यांची भूमिका अशी होती आणि ते स्पष्ट भूमिका स्पष्ट करत असताना आणि धर्मांतर करत असताना लगेच धर्मांतर न करता तब्बल एकवीस वर्ष जगातील असणाऱ्या सर्वच धर्मांचा त्यांनी अभ्यास केला आणि अभ्यास केल्याच्या नंतर बुद्धीतून सुरू होऊन बुद्धीत संपणारा असा बौद्ध धर्म त्यांनी स्वीकारला. आणि हा धर्म स्वीकारत असताना बौद्ध धर्माचंच फक्त एक स्वीकारावं असं मागणी नव्हती, तर या ठिकाणी जेव्हा धर्मांतराची घोषणा केली त्यावेळेस मुस्लिमांचे प्रतिनिधी, शिखांचे प्रतिनिधी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कडे आले, विविध प्रलोभन दाखवले. मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या प्रलोभनांना बळी न पडता या ठिकाणी भारतात निर्माण झालेला बौद्ध धर्म स्वीकारला. इतकाच नाही तर बौद्ध धर्म स्वीकारत असताना जशास तसा न स्वीकारता आपल्या सर्व अनुयायांना त्यांनी बावीस प्रतिज्ञा दिल्या. आणि जेव्हा आम्ही तटस्थपणे या बावीस प्रतिज्ञेकडे पाहतो तेव्हा आमच्या असं लक्षात येतं की या प्रतिज्ञेच्या माध्यमातून आमच्या समाजामध्ये असणारा सर्वच माणसांना आणि सर्वच व्यक्तींमध्ये चारित्र्य संपन्नता निर्माण व्हावी. कारण असं म्हणतात की wealth is a lost, nothing is a lost, health is a lost, something is a lost आणि character is a lost, everything is a lost. म्हणजेच जर आम्ही शरीर गमवलं तर थोडं काही गमवलं, संपत्ती गमवली तर काहीच गमवलं नाही, पण जर आम्ही कॅरेक्टर गमवलं तर सर्वस्वी गमवलं. आणि चारित्र्य संपन्न माणूस व्हावा याच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सगळ्यांनाच बावीस अशा प्रतिज्ञा दिल्या ज्याचं अनुपालन आपण करावं. डॉक्टर सा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण डोक्यावर घेऊन नाचायचंच आहे, पण डोक्यावर घेऊन नाचण्याबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जोपर्यंत आपण डोक्यात घेणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं आपला परिवर्तन आणि आपल्यामध्ये सुधारणा होऊ शकणार नाही. आणि ते सुधारणा होण्यासाठीच अशा या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा राष्ट्रवाद मांडला होता तेव्हा भाषावर प्रांत रचना निर्माण करत असताना असं सांगितलं जाऊ लागलं की प्रथम मी हिंदू आहे, मुस्लिम आहे, शीख आहे. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले की प्रथम मी भारतीय आहे आणि नंतरही मी भारतीय आहे. म्हणजे राष्ट्रीयत्वाची भावना मांडण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं होतं. अठरा तास ते एकवीस तासापर्यंत अभ्यास करून या भारताचं नाव जगामध्ये उंचवण्याचं काम करणारा जर नेता असेल तर तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एका समाजापुरता मर्यादित ठेवू शकत नाही, कारण जेव्हा आपण त्यांच्या कार्याकडे पाहतो तेव्हा त्या कार्याकडे पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका ही राष्ट्रीयत्वाची होती आणि राष्ट्र निर्माण करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आज आपल्या भारतात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे तर अख्ख्या जगामध्ये साजरी केली जाते. आणि अशा या महामानवाच्या जयंतीसाठी, एवढ्या मोठ्या माणसाच्या महामानवाच्या जयंतीनिमित्त तुम्ही या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिलात याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि या ठिकाणी वाघमारे सरांमुळे येता आलं त्याबद्दल वाघमारे सरांचे आभार मानून धन्यवाद आणि माझे दोन शब्द संपवतो.